पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानंतर कुरुंदवाड, भैरेवाडी, गोठणपूर भागातील सुमारे 400 जनावरं व 50 कुटुंबांचं स्थलांतर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून तेरवाड येथील पार्वती सूतगिरणीवर करण्यात आलं आहे. स्थानिक संस्था व प्रशासनाच्या माध्यमातून उद्यापासून या ठिकाणी जनावरांच्या चाऱ्याची तसेच स्थलांतरित लोकांच्या जेवणाची सोय करण्यात येते. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानंतर कुरुंदवाड, भैरववाडी त्या ठिकाणी असणाऱ्या गोठणपूर आणि कोरवी गल्लीत पुराचं पाणी शिरलंय. येथील उद्भवणाऱ्या परिस्थितीची पाहणी नुकतीच आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली होती. जनावरं व नागरिकांच्या निवाऱ्याची सोय पार्वती सूतगिरणीवर करण्यात येईल. धोका ओळखून नागरिकांनी आपल्या जनावरांसह तातडीनं स्थलांतरित होण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार येथील पार्वती सूतगिरणीवर सुमारे 400 जनावरं व 50 कुटुंबांचं स्थलांतर या ठिकाणी करण्यात आलं आहे. विविध संस्था, सामाजिक संघटना आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी जनावरांना चाऱ्याची तसेच स्थलांतरित नागरिकांना जेवणाची सोय करण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.